गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राने अनेक नवीन प्रकरणं पाहिली आहेत. अर्थात त्या प्रकरणातले नवनवीन माणसं देखील महाराष्ट्राला माहिती झाले. बीडच्या प्रकरणात तर पोलीस प्रशासन धारेवरच धरलं गेलं होतं. अर्थात त्यामागे कारणही तशीच होती. त्यामुळे पोलीस प्रशासनावर नेहमीच एक प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातं. कर्तव्य तत्परता आणि प्रामाणिकपणा या गोष्टींमुळे त्यांच्यावर नेहमी शंका व्यक्त केली जाते. अर्थात पोलीस यंत्रणेचं कौतुक देखील केलं जातं, पण संशयाचं जाळं मात्र जरा जास्तच दिसून येतं. अशामध्ये पोलीस यंत्रणेतला एक अधिकारी निलंबित होतो आणि त्यानंतर तो ज्या पद्धतीने बोलायला लागतो त्यामुळे भल्या भल्यांची हवा टाईट व्हायला लागते. याचं कारण म्हणजे हा माजी अधिकारी महाराष्ट्रातले मोठे मोठे कांड बाहेर आणतोय आणि केवळ बोलून पुढे आणत नाही, तर त्याचे पुरावे देखील तो त्याच्या मोबाईलमधून दाखवतो. अर्थात तुम्हाला त्या अधिकाऱ्याचं नाव आत्तापर्यंत कळलंच असेल. हो, आपण बोलतोय ranjeetkasle यांच्याविषयी. ranjeetkasle यांना शिक्षा देखील झाली आणि आता सध्या ते बाहेर आलेले आहेत. पण बाहेर आल्यानंतर त्यांनी आपला धमाका सुरूच ठेवलेला दिसतोय. वाल्मिक कराड असेल, धनंजय मुंडे असतील, एकनाथ शिंदे यांचे मंत्री असतील, अजितदादांचे मंत्री असतील, पोलीस प्रशासनातले प्रकरणं असतील, इतर काही कांड असतील, ते पुराव्यानिशी कासले समोर आणत आहेत. बीडच्या राजकारणाविषयी तर त्यांनी धक्कादायक गोष्टी समोर आणल्या होत्या. पण आता काही दिवसांपूर्वी त्यांनी एक व्हिडिओ केला आणि त्या व्हिडिओमध्ये deepakkesarkar यांच्याबद्दल काही गोष्टी सांगितल्या आहेत आणि त्यामुळे deepakkesarkar यांचं राजकीय करिअर खरंच धोक्यात आलंय का, नेमकं पडद्यापाठीमागचं समीकरण काय आहे, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहता InfoWari. काही महिन्यांपूर्वी निलंबित पोलीस अधिकारी ranjeetkasle हे एका प्रकरणाच्या तपासणीसाठी गुजरातमध्ये गेले होते. पण तिथे गेल्यानंतर काही जणांशी आर्थिक तडजोड करून संबंधित प्रकरण मिटवण्याचा आरोप त्यांच्यावर झाला. त्यानंतर अतिरिक्त पोलीस महासंचालक निखिल गुप्तांच्या आदेशावरून पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी कासलेंची चौकशी केली आणि त्यानंतर त्यांना निलंबित करण्यात आलं. त्यानंतर दारूच्या नशेत कासले यांनी धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, अतिरिक्त पोलीस महासंचालक निखिल गुप्ता, पोलीस अधीक्षक नवनीत काँवत आणि अप्पर पोलीस अधीक्षक पांडकर यांच्यावर आरोप केले होते. त्यानंतर काही राजकारण्यांवर देखील त्यांनी आरोप केले होते. आता काही दिवसांपूर्वी ड्रग्ज प्रकरणाशी संबंधित काही नावं देखील त्यांनी घेतली. आता deepakkesarkar यांच्या संदर्भात त्यांनी जो व्हिडिओ केला आहे त्यात त्यांनी एकूण घटनाक्रम आणि काय झालं हे सांगितलं आहे. त्यांच्याच शब्दात नेमकं काय घडलं ते पाहूयात. त्यांनी तयार केलेल्या या व्हिडिओमध्ये ते असं म्हणतात की, मित्रांनो, मी मुंबईच्या डीबी मार्ग पोलीस स्टेशनला दोन हजार पंधरा ते एकोणीस हे चार वर्ष होतो. तर तेव्हा एक किस्सा घडला होता. हा डीबी मार्ग पोलीस स्टेशन म्हणजे गिरगाव चौपाटी या ठिकाणी कसाबला पकडलं होतं. त्या ठिकाणी मी चार वर्ष काम केलेलं आहे. यातून माझा कुठलाच मोठेपणा कधीच समजून घ्यायचं नाही, पण माझं जे सत्य आहे ते मी पुराव्यानुसार समोर मांडतो. म्हणजे बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल या म्हणीप्रमाणे मी माझ्याकडचे पुरावे दाखवत बोलत राहणार आहे. तर तेव्हा एकदा मी एक माणूस पकडला आणि त्याची गाडी अडवली. त्यानंतर त्याला विचारलं, रात्रीच्या वेळेस कुठे जातोय? नाकाबंदीमध्ये माझ्या अधिकारी अंमलदारांनी त्याची गाडी पकडली. अर्थात ती गाडी पोलीस स्टेशनला घेऊन आलो. पोलीस स्टेशनला घेऊन आल्यानंतर मी स्टेशन ऑफिसर असल्यानं ते प्रकरण मी हँडल केलं, पण त्याचा आविर्भाव फारसा चांगला नव्हता. नंतर लक्षात आलं की मंत्री deepakkesarkar यांचा गावचा होता. म्हणजे स्टेशनमध्ये जे घडलं होतं तो प्रसंग देखील कासले यांनी त्याच्या फोनमध्ये शूट केलेला आहे.
त्याचे काही फुटेज त्यांनी त्यांच्या व्हिडिओत कॅमेऱ्यासमोर दाखवले आहेत. त्यानंतर लगेचच त्या व्यक्तीने deepakkesarkar यांच्या पी एला म्हणजेच ठाकूर यांना कॉल केला, पण ठाकूर याचं मी काही ऐकलं नाही. त्यामुळे नंतर deepakkesarkar साहेबांनी ठाकूरला पाठवलं. आता एवढ्या मोठ्या मंत्र्याचा माणूस असल्याने त्याला सोडावंच लागणार होतं हे मी समजलं होतं, पण तोपर्यंत आम्ही आमचं काम केलं होतं. जो प्रसाद द्यायचा होता, जे ऑपरेशन करायचं होतं ते करून टाकलं. म्हणजे पोलीस अशा ठिकाणी मार देत असतात की ते सांगता येत नाही आणि दाखवता सुद्धा येत नाही. तसंच त्या व्यक्तीलाही ते सांगता आलं नाही आणि दाखवताही आलं नाही. त्यानंतर deepakkesarkar साहेबांनी त्यांच्या पी एला पाठवलं. पी ए आला आणि पी एने महाराष्ट्र शासनाची मंत्री असलेली गाडी घेऊन आला. त्या गाडीचा क्रमांक M H zero one D K नव्वद तेहतीस असा होता. तरी आम्ही काही ऐकलं नाही, कायदेशीर कारवाई करण्यात आली. त्यामुळे पोलीस स्टेशन ॲक्टप्रमाणे कारवाई केली, स्टेशन डायरी बनवली आणि सोडून दिलं. खरं तर तेवढा त्याचा दोष नव्हता, पण तो पोलिसांच्या अंगावर कसा जात होता ते मला सहन नाही झालं, म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी केल्या. मग त्यानंतर deepakkesarkar साहेबांनी तेवढ्या गोष्टीसाठी त्याचा इगो हर्ट झाला असेल किंवा त्याचा कार्यकर्ता नाराज झाला असेल, तो कार्यकर्ता नाराज होऊ नये म्हणून त्यांनी मला डायरेक्ट नोटीस पाठवली असं म्हणून त्यांनी आपल्या फोनमध्ये नोटीस देखील दाखवल्याचं दिसतंय. त्यांना शिक्षा भेटल्याचं देखील ते सांगत आहेत. या संदर्भात deepakkesarkar यांना जाब मागण्यात आव्हान त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून केलं आहे. त्यांच्या या तडकाफडकी स्वभावामुळे, काम करणाऱ्या पद्धतीमुळे त्यांची कित्येकदा बदली झाली असं देखील ते सांगत आहेत. एखादा साधा कार्यकर्ता देखील पोलिसांना आंडूपांडू समजतो, ही वृत्ती संतापजनक नक्कीच आहे. पण ranjeetkasle यांनी मांडलेले मुद्दे खरंच तुम्हाला पटतात का? ते जे सोशल मीडियाच्या माध्यमातून रोज नवीन कोणते ना कोणते बॉम्ब टाकत आहेत त्याकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.